मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande Digital Vidnyan हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, इयत्ता 8वीसाठी घेण्यात येणाऱ्या NMMS या स्कॉलरशिप परीक्षेच्या दृष्टीने आपण प्रत्येक पाठावर आधारित 35 मार्कांची MCQs घेऊन सर्व व्हिडिओ सिरीज कंप्लीट केलेली आहे. 28 डिसेंबर रोजी तुमची स्कॉलरशिपची परीक्षा आहे, त्या दृष्टीने देखील आपण सराव पेपर्स घेत आहोत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव परीक्षा क्रमांक 8 चॅनलवरती अपलोड करत आहोत. या अगोदरच्या सातही प्रश्नपत्रिका व सर्व पाठांचे व्हिडिओज तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही ते देखील एकदा नक्की पाहून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका व त्याचबरोबर उद्या तुमचा पेपर झाल्यानंतर सर्वात अगोदर विज्ञान या विषयाची आन्सर की आपल्या चॅनलवरती पाहायला विसरू नका. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे की स्टेनलेस स्टील हे टिंबटिंब आहे. काय आहे स्टेनलेस स्टील? पर्याय पाहूया. धातू, अधातू, संयुग आणि शेवटचा पर्याय दिलेला आहे संमिश्र. तर नक्कीच लक्षात घ्या, स्टेनलेस स्टील हे एक प्रकारचं संमिश्र आहे जे की निकेल, क्रोमियम, त्याच्यानंतर आयर्न आणि कार्बन या सर्वांपासून बनतं. त्याच्यामुळे अचूक उत्तर काय येईल बेटा? याचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, पुढे जाऊया. बाकी सर्व धातू तर नाही आहे, धातू नाही आहे आणि संयोग देखील नाही आहे. हे आहे संमिश्र. संमिश्र म्हणजे काय की दोन धातू अथवा एक धातू आणि अधातू यांच्यापासून बनलेला एखादा पदार्थ, यांचं समांगी मिश्रण म्हणजेच संमिश्र असतं. पुढे जाऊया. ध्रुवीय प्रदेशात आढळणाऱ्या प्राण्यांचे वैशिष्ट्ये खालील कोणत्या पर्यायात आहे? कोणता प्रदेश म्हणलं? ध्रुवीय प्रदेश. लक्षात घ्या, पायाचे तळवे सपाट व मऊ असतात. हे प्राणी वृक्षनिवासी असतात. पुढे सांगितले शरीरावर घनदाट केसाचे आच्छादन असते. पुढे विचारलेलं आहे सर्व पर्याय. आता ध्रुवीय प्रदेश म्हणजे कोणतं? ज्या ठिकाणी बर्फ आहे. ठीक आहे, मग बर्फाच्छादित प्रदेशामध्ये राहणाऱ्या प्राण्यांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? तर त्यांच्या शरीरावर घनदाट केसाचं आच्छादन असतं. ठीक आहे, आता पायाचे तळवे सपाट आणि मऊ असणे हे वाळवंटी प्रदेशामधील प्राण्यांचं उदाहरणादाखल उंटाचं लक्षण आहे. आता वृक्षनिवासी म्हणजे जे झाडावर राहतात, परंतु या ठिकाणी विचारले ध्रुवीय प्रदेश ज्या ठिकाणी बर्फ पडत असतो आहे ना, त्यामुळे अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी. पुढे जाऊ. हवेतून प्रसारित होणारा रोग ओळखा. हवेमधून तर क्षयरोग, कॉलरा, पुन्हा दिलेला आहे कॅन्सर, शेवटचा पर्याय दिलेला आहे एड्स. तर लक्षात घ्या बेटा, कॉलरा हा दूषित पाण्यामुळे प्रसारित होतो. कर्करोग हा शरीराअंतर्गत पेशींचं जे अनियंत्रित विभाजन होत असतं त्यामुळं कॅन्सरसारखे रोग, कर्करोगासारखे आजार विकार होत असतात. एड्स हे असुरक्षित लैंगिक संबंध, दूषित रक्त चढवल्यामुळं या कारणामुळे हा रोग होत असतो. उरला पर्याय एकच, पर्याय क्रमांक ए. क्षयरोग हा हवेतून प्रसारित होणारा रोग आहे, जो रोग्याच्या थुंकीमधून याचे जीवाणू पुढच्या निरोगी व्यक्तीपर्यंत जात असतात. त्यामुळे अचूक उत्तर झालं क्षय. पुढे जाऊया. जंगले कमी झाल्यामुळे हवेत कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? अतिशय सोपा प्रश्न आहे, मला वाटतं याला पर्यायाचीही आवश्यकता नसावी. ठीक आहे ना. तर ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन आणि बाष्प. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, पुढे जाऊया. अणुभट्टीमध्ये कोणत्या मूलद्रव्याचे समस्थानिकाचा उपयोग करतात? अणुभट्टी ज्या ठिकाणी अणुऊर्जेपासून विद्युत ऊर्जेची निर्मिती केली जाते. ठीक आहे, पर्याय दिलेत पहा, युरेनियम, कोबाल्ट, आयोडीन आणि यापैकी नाही. तर अचूक उत्तर असेल युरेनियम, आहे ना. म्हणजे बघा इथं युरेनियम 235च्या केंद्रकावर एका न्यूट्रॉनचा मारा करतात. ठीक आहे, मग हे काय होतं, युरेनियम 236 बनतं, परत एक बेरियम आणि क्रिप्टॉन बनतं, 3 न्यूट्रॉन्स तयार होतात आणि ऊर्जा निर्माण होते. परत हे निर्माण झालेले 3 न्यूट्रॉन्स दुसऱ्या 3 युरेनियम 235च्या अणुकेंद्रकामध्ये प्रवेश करतात आणि ऊर्जा निर्माण करतात. ही अभिक्रिया अशीच सतत सुरू राहते, म्हणूनच याला शृंखला अभिक्रिया असेही म्हणतात. पुढे जाऊ. एका हवाबंद धातूच्या डब्याचे वस्तुमान 500 ग्रॅम आहे व त्याचे आकारमान 1000 घनसेमी असल्यास हा डबा पाण्यात सोडल्यास तर काय होईल असं विचारलेलं आहे. पर्याय पहा, पाण्याखाली तळाला जाईल, पाण्यावर तरंगेल, पाण्याच्या मध्येच तरंगेल. पर्याय डी दिलेला निश्चित सांगता येत नाही. थोडक्यात लक्षात घ्या, हा डबा पाण्यामध्ये सोडल्यानंतर हा पाण्यामध्ये बुडेल की तरंगेल हे आपल्याला शोधायचं आहे, काय ना. आता आपल्याला माहित आहे की कोणती वस्तू पाण्यामध्ये बुडेल, तर अशी वस्तू ज्याची घनता, त्या वस्तूची घनता ही पाण्यापेक्षा जर जास्त असेल ना तर ती वस्तू पाण्यामध्ये बुडते.
लक्षात घ्या. आणि पाण्यापेक्षा घनता जर कमी असेल तर ती वस्तू पाण्यावर तरंगते. ठीक आहे. मग पाण्याची घनता किती आहे? पाण्याची घनता आहे 1. मग आपण काय करूया, आता याची घनता शोधूया आणि घनता शोधल्यानंतर मग ठरवू की वस्तू पाण्यावर तरंगेल अथवा बुडेल. बघा काय काय दिलेलं आहे ते आपण शोधूया सर्वात अगोदर. मग घनतेचं सूत्र माहीत आहे आपल्याला, हे बघा, घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. ठीक आहे. मग काय काय दिले या ठिकाणी? वस्तुमान किती दिले हे बघा इथे आहे 500 ग्रॅम. ठीक आहे. भागिले काय आहे? आकारमान दिले का? हे बघा आकारमान दिले या ठिकाणी किती आहे बेटा हे? हे 1000. ओके, चला बघा हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, काय उरले? 5/10. 10 5ला भाग जातो का? नाही जाणार. मग दशांश दिला, वरती झाले 50. ठीक आहे, 10 5 50, म्हणजे याची घनता किती आली आहे? 0.5, एकपेक्षाही कमी आली आहे, है ना. मग काय होईल? ती वस्तू पाण्यावर तरंगेल, कारण त्याची घनता किती आहे? एकपेक्षा कमी आहे. त्यामुळे याचं अचूक उत्तर येतं पर्याय क्रमांक बी. हे बघा या ठिकाणी सी घेण्यात आलेला आहे, हे करेक्शन करून घ्या. पर्याय क्रमांक बी हे आपलं अचूक उत्तर असेल. ओके, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 7, वस्तूच्या गतीला विरोध करणारे बल खालील पर्यायातील कोणते आहे? काय दिले? गुरुत्व बल, चुंबकीय बल, त्याच्यानंतर केंद्रकीय बल आणि घर्षण बल. नक्कीच वस्तू गतिमान आहे आणि त्या गतिमान वस्तूला विरोध करणारे एकच बल आहे खालीलपैकी, ते म्हणजे घर्षण बल. त्यामुळे पर्याय क्रमांक डी ह्याचं अचूक उत्तर असेल. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 8, खालील विधानावरून व्यक्त होणारा प्रदूषणाचा प्रकार ओळखा. काय विधान आहे? काही शेतजमिनी नापीक झाल्या आहेत, हे विधान आहे बेटा. आणि यावरून आपल्याला काय शोधायचं आहे? कोणतं प्रदूषण झालेलं असेल? बघा पर्याय बघा, हवा प्रदूषण, जलप्रदूषण, मृदा प्रदूषण का प्रारण प्रदूषण. अतिशय सोपं आहे. जमिनी नापीक झालेत म्हणजे नक्कीच मातीचं प्रदूषण आहे, म्हणजेच काय आहे? मृदा प्रदूषण. त्यामुळे अचूक उत्तर येतं पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, पुढे जाऊ. तांबे हा पदार्थ खालीलपैकी कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तांबे Cu. ठीक आहे, कोणत्या प्रकारचं उदाहरण आहे? संयुग आहे का, मूलद्रव्य आहे का, मिश्रण आहे का, का द्रावण आहे? काय असेल? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कारण तांबे हे मूलद्रव्य आहे.
पुढे जाऊ. दोन चुंबकाच्या सजातीय ध्रुवात टिंबटिंब बल अधिक प्रभावी असतं. ठीक आहे, सजातीय बल म्हणजे आता आपल्याला माहिती आहे चुंबकाला दोन ध्रुव असतात, एक असतं एन, दुसरं असतं साऊथ दक्षिण, हे उत्तर आणि दक्षिण, हे झाले विरुद्ध ध्रुव. आणि विरुद्ध ध्रुवामध्ये काय असतं? आकर्षण. ठीक आहे, आणि सजातीय ध्रुव म्हणजेच काय? हे बघा दक्षिण दक्षिण, अथवा इथं वर लिहित आहे मी, बघा उत्तर उत्तर, यांच्यामध्ये काय असतं? प्रतिकर्षण. ठीक आहे ना, यांच्यात काय असतं? प्रतिकर्षण. त्यामुळे अचूक उत्तर पर्याय क्रमांक बी प्रतिकर्षण असेल. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 11, आदिकेंद्रकी सजीव कोणत्या सृष्टीतील आहेत? हे बघा आदिकेंद्रकी म्हटलंय. पर्याय पहा, मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती, शैवाल. हे पहा, हे दोघांमध्ये तर नाही आहेत. ठीक आहे, त्यामुळे प्रश्न क्रमांक 11चं अचूक उत्तर येतं मोनेरा, पर्याय क्रमांक ए. ठीक आहे, पुढे जाऊ. सुरीचे पाते धारदार केल्यास त्या सुरीचा दाब टिंबटिंब होतो. काय होतो? कमी होतो, बदलत नाही का वाढतो का निमपट होतो? काय केलं या ठिकाणी? सुरीचे पाते धारदार केलेले आहे, म्हणजे सुरीच्या पातेचा पृष्ठभाग त्यांनी कमी केलेला आहे. मग ज्यावेळेस पृष्ठभाग कमी होतो त्यावेळेस काय होत असेल? बघा काळजीपूर्वक उत्तर द्या. पृष्ठभाग कमी झाल्यानंतर दाब हा वाढतो, दाब काय होतो? वाढतो. त्यामुळे अचूक उत्तर एक काय येईल? पर्याय क्रमांक सी, सुरीचा दाब काय होतो? वाढतो. पुढे जाऊ. ज्वारी बाजरीच्या कणसातील काजळी हे टिंबटिंब सूक्ष्मजीवांचे उदाहरण आहे. पर्याय पहा, कवक, विषाणू, जीवाणू का आदिजीव. हे बघा, ज्वारी आणि बाजरीच्या कणसामध्ये जी काजळी येते ना, हे कणसं थोडेसे काळसर पडतात, काळ्या रंगाची बुकटी त्यावरती जमा होते. तर हे उदाहरण आहे कवकाचं. त्यामुळे याचं अचूक उत्तर काय तर पर्याय क्रमांक ए. नेक्स्ट, वेगळा शब्द ओळखा. काय शब्द दिले? सिलिकॉन, कार्बन, जर्मेनियम, आर्सेनिक, आहे ना. आता काळजीपूर्वक जर पाहिलं आपण तर यामध्ये वेगळा शब्द कार्बन येतो, कारण बाकीचे सर्व काय धातू सदृश मूलद्रव्य आहेत आणि कार्बन हा एकटाच अधातू आहे. त्यामुळे अचूक उत्तर काय येईल आपलं? कार्बन असेल. आता या ठिकाणी ए झालेला आहे, सॉरी यासाठी. इथं अचूक उत्तर काय येईल? बी, कार्बन. ओके, पुढे जाऊ आपण. मूलद्रव्याचे अणुवस्तुमान ए अणुअंक झेड या चिन्हाने दर्शवल्यास एक्स या मूलद्रव्याच्या अणुतील न्यूट्रॉनची संख्या म्हणजे एनचे सूत्र कोणते?
बघा, लक्षात घ्या, एक मूलद्रव्य दिले ज्याचं नाव आहे एक्स, ठीक आहे. आणि आपल्याला माहिती आहे अणुवस्तुमान आपण एने दर्शवतो, अणुअंक झेडने दर्शवतो, ठीक आहे. मग त्या मूलद्रव्यामधील एन म्हणजे न्यूट्रॉनची संख्या कशी शोधायची, ते सूत्र काय आहे? तर एन बरोबर ए प्लस झेड, हे तर चूक आहे, कारण न्यूट्रॉनची संख्या शोधण्यासाठी आपण अणुवस्तुमानांक आणि अणुअंक यांची बेरीज करतो का? नाही. पुढे एन प्लस झेड म्हणजे न्यूट्रॉन आणि अणुअंक यांची बेरीज म्हणजे अणुवस्तुमानांक, हा हे बरोबर आहे. पुढे आणखी चेक करूया. एन मायनस झेड हे देखील चूक आहे. पुढे ए बरोबर Z into N into Z हे देखील चूक आहे. त्यामुळे अचूक उत्तर काय? पर्याय क्रमांक बी. पुढे जाऊ. खालीलपैकी हा पदार्थ विद्युतरोधक आहे. बघा, लक्षात घ्या, विद्युतरोधक म्हणजे असा पदार्थ की ज्यामधून विद्युत ऊर्जा वाहत नाही. पर्याय पहा, मानवी शरीर, दुसरा पर्याय कापूस, पारा आणि तांबे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मानवी शरीरातून विद्युत ऊर्जा वाहते का? वाहते. पाऱ्यामधून वाहते का? कारण पारा हा धातू आहे, तांबे हा देखील धातू आहे, ठीक आहे. कापूस जो आहे हा अधातू आहे, ह्याच्यातून वीज वाहत नाहीये, म्हणून अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी. आता मानवी शरीरामध्ये 60% अधिक पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये क्षार मिसळलेले आहेत, त्यामुळे इथून देखील विद्युत ऊर्जा वाहते. अचूक उत्तर पर्याय क्रमांक बी असेल. पुढे जाऊ. खालील विद्युत वाहक असणारा अधातू ओळखा. आता बघा, इथं असा कोणता अधातू आहे जो विद्युत ऊर्जेचं वहन करतो? पर्याय पहा, सल्फर, इथं परत सल्फरच आलेलं आहे. या ठिकाणी आपण सल्फरच्या ऐवजी समजा फॉस्फरस घेऊया, है ना. सल्फर, फॉस्फरस, आयोडीन का ग्रॅफाईट? ग्रॅफाईट कार्बनपासून बनलेलं असतं, ठीक आहे. तर याचं अचूक उत्तर येतं पर्याय क्रमांक डी, ग्रॅफाईट. कारण ग्रॅफाईट हा एकच असा अधातू आहे जो विद्युत ऊर्जेचं वहन करतो आणि विद्युत ऊर्जेचं वहन करण्यासाठी मोकळे कण म्हणजे इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते आणि ग्रॅफाईटच्या आतील बाजूमध्ये हे मोकळे कण किंवा इलेक्ट्रॉन्स अतिशय मुबलक प्रमाणामध्ये आहेत, जे की विद्युत ऊर्जेचं वहन करतात. त्यामुळं एकच अधातू आहे जो विद्युत ऊर्जेचं वहन करतो. पुढे जाऊया. घड्याळ कॅल्क्युलेटरमध्ये खालीलपैकी कोणता विद्युत घट वापरणे संयुक्तिक असते किंवा घड्याळीमध्ये आणि कॅल्क्युलेटरमध्ये कोणता विद्युत घट वापरला जातो, त्याचं उत्तर द्यायचं आपल्याला. पर्याय पहा, लेड सेल, कोरडा विद्युत घट, लिथियम सेल का वोल्टचा विद्युत घट. अतिशय सोपं आहे बघा. याचं अचूक उत्तर आहे ते म्हणजे कोरडा विद्युत घट, आहे ना, कोरडा विद्युत घट. लिथियम सेल कुठं असतं? लॅपटॉपमध्ये असतं.
किंवा स्मार्टफोनमध्ये असतो. पुढे जाऊया. हायड्रोजनची संयुजा 1 आणि नायट्रोजनची संयुजा 3. मग यावरून त्यांचे संयोग जे अमोनियम आहे ना, त्याचं रेणुसूत्र मिळवायचं आहे आपल्याला. बघूया, प्रयत्न करूया. इथं बघा, हायड्रोजनची संयुजा किती आहे बेटा? हायड्रोजन घेऊया आपण. हायड्रोजनची संयुजा 1, नायट्रोजनची 3. ही इथं वरच दिले त्यांनी. ठीक आहे. मग इथं तिरकस गुणाकार करायचा आपल्याला. काय येईल? एनच्या ठिकाणी 1 घ्यावं लागेल म्हणजे 1, आणि हायड्रोजन किती घ्यावे लागतील? 3. मग इथं NH3 कुठं दिसतं का? हे पाहिजे आहे. हे आपलं योग्य उत्तर असेल. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी हेच योग्य उत्तर. पुढे जाऊ. ब्रॉन्झ संमिश्र कोणत्या धातूंचे मिश्रण आहे? पर्याय पहा, copper plus zinc, copper plus iron किंवा लोखंड, कॉपर प्लस कथील SN stannum कथील म्हणतो आपण त्याला, लोह प्लस निकेल. तर याचं अचूक उत्तर येतं पर्याय क्रमांक सी. यापासनं आपलं ब्रॉन्झ हे बनलेलं असतं. ब्रॉन्झ म्हणजे ज्याला आपण कांस्य असं म्हणतो. ठीक आहे, पुढे जाऊया. गॅल्वनाइज्ड पत्र्यावर खालील कोणत्या धातूचा मुलामा दिला जातो? जे गॅल्वनायझेशन प्रक्रिया म्हणतो ना आपण, त्याच्यामध्ये कोणत्या धातूचा मुलामा दिला जातो? पर्याय पहा, तांबे, जस्त, पारा, निकेल. याचं अचूक उत्तर आहे जस्त, पर्याय क्रमांक बी. ठीक आहे ना. नेक्स्ट, पुढे जाऊया. दोन समांतर आरशामध्ये तुम्ही उभे असताना तुमच्या किती प्रतिमा दिसतील? पर्याय पहा, 2, 4, 6 का असंख्य? नक्कीच असंख्य प्रतिमा दिसतील, कारण दोन सपाट आरशे आहेत आणि त्यांच्यासमोर तुम्ही थांबलेले आहात. तर इथं परावर्तित प्रतिमेचं परत परत परावर्तन होतं आणि असंख्य अशा प्रतिमा निर्माण होतात. त्यामुळे अचूक उत्तर पर्याय क्रमांक डी असेल. खालील प्रक्रियेने ऊसमळीपासून इथेनॉल निर्मिती केली जाते. कोणती प्रक्रिया? किण्वन, संश्लेषण, ज्वलन का क्षरण? बघा, लक्षात घ्या, किण्वाच्या मदतीने केली जाणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक ए. कोणतं किण्व असतं? सॅक्रोमायसिस सेरिव्हिसी. ह्याच्यापासनं ही ऊसाच्या मळीपासून आपण अल्कोहोलची निर्मिती किंवा इथेनॉलची निर्मिती करत असतो. पुढे जाऊया. पाणबुडीमध्ये पाण्याच्या पृष्ठभागावरील वस्तूचे निरीक्षण करण्यासाठी पुढीलपैकी टिंबटिंब साधन वापरतात. पर्याय पहा, सूक्ष्मदर्शी, शोभादर्शी, परिदर्शी का वरील सर्व? अचूक उत्तर असेल परिदर्शी. ठीक आहे.
पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट, पुढे जाऊया. सामान्यतः अणु उदासीन असतात, कारण शोधायचे की ते उदासीन का असतात. अणुमध्ये प्रभारित कण नसतात म्हणे, बरं ठीक आहे. अणुचे वस्तुमान नगण्य असते, बरं ठीक आहे. अणुमधील धन आणि ऋण प्रभार समान असतात, बरं. शेवटचा पर्याय अणु निष्क्रिय असतात, ठीक आहे. अचूक उत्तर काय येईल की अणुमधील धन आणि ऋण प्रभार हे कसे असतात? समान असतात, त्यामुळे अणु सामान्यतः उदासीन असतो. अचूक उत्तर पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट, सोडियम अणुमधील प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स आणि इलेक्ट्रॉन्सची संख्या अनुक्रमे किती आहे? बघा इथं सोडियमचं उदाहरण घेतलं, उद्या परीक्षेमध्ये वेगळा मूलद्रव्य येऊ शकतं, त्यासाठी तुम्हाला किमान हायड्रोजनपासून ते कॅल्शियमपर्यंत जेवढे मूलद्रव्य आहेत त्यांचे अणुअंक, त्यांचं इलेक्ट्रॉन स्वरूपन हे माहीत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांचं अणुवस्तुमानांक देखील तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. चला माहिती करून घेऊया. सोडियम अणुअंक 11, ओके. मग प्रोटॉनची संख्या 11, ठीक आहे. इलेक्ट्रॉनची संख्या 11च. आता याचा अणुवस्तुमानांक ए बरोबर 23 आहे बघा, त्यामुळे याचे न्यूट्रॉन्स येतात 11 दोन्ही 22 आणि 1 23 येतात, ठीक आहे. मग बघा आता प्रोटॉनची संख्या 11 हवी आहे, त्याच्यानंतर न्यूट्रॉन्स 12 हवे आहेत आणि इलेक्ट्रॉन्स किती पाहिजेत आपल्याला? 11. म्हणजे उत्तर काय पाहिजे? 11 12 11. हे बघा 11 12 11, पर्याय क्रमांक 1 हेच आपलं अचूक उत्तर आहे, पुढे जाण्याची आवश्यकताच नाही, ठीक आहे. पुढे 2 चौरस मीटर क्षेत्रफळावर 200 पास्कल दाब निर्माण झाला असल्यास प्रयुक्त बलाचे मूल्य किती? पर्याय पहा, 100, 4, 400 का 300. आता इथं आपल्याला सूत्राचा वापर करावा लागेल. सूत्र काय बेटा? हे बघा, दाब बरोबर, लक्षात आहे का सूत्र, बल भागिले क्षेत्रफळ असतं, ठीक आहे. मग काय काय किमती दिलेत लक्षात येत आहे का? चेक करा काय दिलेलं आहे. मी इथं वर देतो दिलेल्या गोष्टी. हे बघा, दाब दिलेला आहे, दाब किती दिला आहे चेक करा, 200 पास्कल दिलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर क्षेत्रफळ किती दिले बेटा? हे बघा क्षेत्रफळ दिले इथं कुठेतरी 2, हे बघा 2 चौरस मीटर दिले, बरं ठीक आहे. मग आता काय शोधायचं आपल्याला? आपल्याला शोधायचं आहे बल. ओके, बल शोधायचं आहे. आता या सूत्रामध्ये किमती टाकून घेऊया, है ना. दाब किती दिलेला आहे हे बघा 200. बल शोधायचं म्हणून बल जसं तसं लिहू आपण. क्षेत्रफळ किती आहे? 2 आहे. मग बल शोधायचं, मग सूत्र थोडंसं बदलेल, बल बरोबर. आता हे भागाकारामधलं जे 2 आहे हे 200ला पुढे जाऊन गुणाकारामध्ये येईल. उत्तर काय येईल बेटा? 400. हे बघा, अचूक उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, पुढे जाऊ नेक्स्ट. रस्सीखेच खेळामध्ये एक संघ विजयी होतो तेव्हा रस्सीवर दोन्ही संघांनी प्रयुक्त केलेली बले कशी असतील? बघा लक्षात घ्या, एक संघ विजयी झाले म्हणजे एका संघाची शक्ती बल हे अधिक झालेलं आहे. मग पर्याय पहा, दोन्ही बले संतुलित असतात, हे तर चूक आहे. समान असतात, हे एकच अर्थाचे आहेत. बरं, असंतुलित असतात, शून्य तर नसतात, त्यामुळे अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी असेल. ठीक आहे, हे बले कसे असतात? असंतुलित. पुढे जाऊया. उन्हाळ्यात उंच ठिकाणी मुलांच्या नाकातून रक्तस्राव होत असतो, त्याचं कारण आपल्याला सांगायचं आहे. का? वातावरणीय दाब कमी होतो, वातावरणीय दाब वाढतो, रक्तदाब वाढतो. शेवटचा पर्याय रक्तदाब कमी होतो. काय असतं, जसं जसं आपण जमिनीपासून वर जाऊ ना तसं तसं वातावरणीय दाब हा कमी होत जातो, परंतु आपल्या शरीरामध्ये असणारा जे द्राव्य पदार्थ आहेत त्यांचा दाब मात्र जसा आहे तसाच राहतो. परंतु आपण उंच ठिकाणी गेल्यानंतर बाहेरच्या हवेचा दाब कमी होतो, परंतु शरीरामधला जे रक्त किंवा इतर वायू आहेत, पाणी आहे, द्राव्य पदार्थ आहेत, यांचा दाब समान असतो. त्यामुळे इथे दाब कमी अधिक झालेला असतो. शरीरामध्ये दाब झालेला अधिक आहे आणि बाहेर दाब कमी आहे, त्यामुळे शरीरातून द्राव्य पदार्थ हे बाहेर येण्याचा प्रयत्न करतात. मग बाहेर येत असताना ज्या ठिकाणी रक्तवाहिन्या अत्यंत नाजूक असतात तिथून हा रक्तप्रवाह बाहेर येण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच कुठून? नाकामधून. ठीक आहे, त्यामुळे अचूक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए, वातावरणीय दाब कमी होतो. पुढे जाऊ. वेगळा घटक ओळखा. लोह, तांबे, पितळ, शिसं. अचूक उत्तर आहे पितळ, कारण पितळ का बेटा? संमिश्र आहे, जे की तांबे, हे बघा लक्षात घ्या, तांबे आणि जस्त यांच्यापासून ते बनलेलं असतं. पुढे जाऊ. कापलेले सफरचंद हवेत उघडे ठेवल्यास काही वेळात ते काळे होते. हा खालीलपैकी कोणता बदल आहे? भौतिक बदल, रासायनिक बदल, तात्पुरता बदल का यापैकी नाही? लक्षात घ्या, भौतिक बदल आणि तात्पुरता बदल हे दोन्ही समान आहे, हे तर येऊ शकत नाही, त्यामुळे अचूक उत्तर काय? रासायनिक बदल आहे. पर्याय क्रमांक बी. मिठाच्या रेणूत सोडियम व क्लोरीनमध्ये बंध तयार होतो. मग हा बंध कोणता असतो? आयनिक बंध, सहसंयोजी बंध, एकेरी बंध का दुहेरी बंध? आता लक्षात घ्या, सहसंयोजी बंधाचेच प्रकार आहेत, एकेरी आणि दुहेरी. परंतु मिठाच्या रेणूमध्ये आयनिक बंध असतो, जे की आयनांच्या निर्मितीने तयार झालेले असतो. त्यामुळे अचूक उत्तर पर्याय क्रमांक ए आहे. ठीक आहे, पुढे धमन्यामध्ये झडपा नसतात, कारण सांगायचे. धमन्याच्या भित्तिका जाड असतात, धमन्यातील रक्तदाब हा जास्त असतो, धमन्यातील रक्तदाब हा कमी असतो. शेवटचा पर्याय, धमन्या शुद्ध रक्त वाहून नेतात. अतिशय साधं सोपं आहे मित्रांनो, याचं योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक बी, कारण धमन्यातील रक्तदाब हा जास्त असतो, तो रक्त म्हणजे धमन्यामधील रक्त अतिशय वेगाने पुढे जात असतं, त्यामुळं त्याच्यामध्ये झडपा असण्याचं काही कारणच नाही आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. 3 कोरडे विद्युत गट एकसर जोडले असता कितीपर्यंत विभवांतर मिळते असं विचारलेलं या ठिकाणी. 2 व्होल्ट, 3 व्होल्ट, 4.5 व्होल्ट, 6 व्होल्ट. लक्षात घ्या, कोरडं विद्युत गट म्हटलेलं आहे. मग कोरड्या विद्युत गटाची एका विद्युत गटाची किंमत असते 1.5 व्होल्ट. असे किती जोडलेले आहेत? 3 जोडलेले आहेत. बस हे दोघांचा गुणाकार करायचा, उत्तर येतं 4.5 व्होल्ट. उत्तर आलं पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, भाजीपालावाला डोक्यावर चुंबळ ठेवून त्यावर भाजीची पाटी ठेवतो, कारण काय ते शोधायचं आपल्याला. चुंबळ घेतल्याने वजन हलके होते. दुसरा पर्याय, चुंबळीमध्ये पाटी डोक्यावर टेकत नाही. बरं, पुढचा पर्याय, चुंबळीमुळे भाजीची पाटी डोक्यावर स्थिर राहते. शेवटचा पर्याय, चुंबळीमुळे भाजीच्या पाटीचा दाब कमी होतो. अचूक उत्तर हे आहे बेटा. दाब का कमी होतो? कारण त्या ठिकाणी क्षेत्रफळ वाढतं, क्षेत्रफळ किंवा क्षेत्रफळ वाढल्यामुळं दाब सगळीकडे पसरतो. त्यामुळे अचूक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, तर अशा प्रकारे बेटा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे असे 35 प्रश्न घेतले तर व या अगोदर देखील आपण सायंकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये देखील 35 प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि सर्व 8 सराव परीक्षा आपण पूर्ण केलेल्या आहेत. आता लक्षात घ्या, या 8 सराव परीक्षेपैकीच मॅक्झिमम प्रश्न तुम्हाला उद्याच्या पेपरमध्ये दिसणार आहेत. तर उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला परत एकदा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. उद्या पेपर झाल्यानंतर आन्सर की पाहायला विसरू नका. आन्सर की सर्वात अगोदर डिजिटल विज्ञान हे आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आन्सर कीसाठी. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. परत एकदा परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.